नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर आज म्हाडा मुंबईची जी दोन हजार तीस घरांची लॉटरी होती त्याचा जो ड्रॉ आहे तो संपन्न झालेला आहे. त्याची पी डी एफ लिस्ट जी आहे तीसुद्धा म्हाडाच्या संकेतस्थळावर उपलब्ध झालेली आहे. तर पुनर्विकासातील याच्यामध्ये काही घरे आहेत, तर पुनर्विकासातील घरांच्या किमती ज्या आहेत त्या कमी करा अशी विजेत्यांची मागणी आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. तर पुनर्विकासातील घरांच्या किमती कमी करा विजेत्यांची मागणी. मुंबई मंडळाच्या दोन हजार तीस घरांच्या सोडतीत पुनर्विकासांतर्गत मिळालेल्या तीनशे सत्तर घरांचा समावेश आहे आणि याच घरांच्या किमतीवरून म्हाडावर मोठी टीका होत असल्याने अखेर म्हाडाने दहा ते पंचवीस टक्के याप्रमाणे उत्पन्न गटनिहाय घरांच्या किमतीत घट केली आहे. आणि असे असताना या तीनशे सत्तर घरांमधील काही घरे मागील दोन हजार तेवीसच्या सोडतीतील विकली गेली नव्हती. म्हणजे दोन हजार तेवीसला जी सोडत निघाली होती त्याच्यामधील शिल्लक शिल्लक घरे आहेत ही. मात्र मागील सोडतीतील विजेत्यांना म्हाडाच्या या निर्णयाचा लाभ देण्यात आलेला नाही. म्हणजे दोन हजार तेवीसची जी सोडत झाली होती त्या सोडतीतील विजेत्यांना हा जो निर्णय आहे त्याचा लाभ देण्यात आलेला नाही. त्यांना महागड्या दरात घर घ्यावे लागले आहे. मात्र त्याच योजनेतील संकेत क्रमांकामधील या सोडतीतील घर संभाव्य विजेत्याला दहा ते पंचवीस टक्के कमी किमतीत मिळणार आहे. आणि त्यामुळे मागील सोडतीतील पुनर्विकासातील घरांसाठी विजेते ठरलेल्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. दोन हजार तेवीसमधील पुनर्विकासातील घरांच्या किमतीही कमी कराव्या अशी मागणी आता या विजेत्यांकडून करण्यात येत आहे. या मागणीसाठी विक्रोळीमधील कन्नमवार नगरमधील काही विजेत्यांनी गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांची भेट घेऊन निवेदनही दिले आहे. आता राज्य सरकार आणि म्हाडा यावर काय निर्णय घेते याकडे विजेत्यांचे लक्ष लागले आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या जी सोडत होती म्हाडा मुंबईची दोन हजार तेवीसची, त्याच्यातील जी शिल्लक घरे आहेत ती दोन हजार चोवीसच्या आत्ताच्या लॉटरीमध्ये सुद्धा काढण्यात आली आहेत. आणि त्याच्यामध्ये दहा ते पंचवीस टक्के जे उत्पन्न गट निहा निहाय आहे त्याच्यानुसार या घरांच्या किमती कमी केल्या. परंतु गेल्या वर्षी ज्यांनी अर्ज केले होते, जे विजेते झाले त्यांना मात्र जी सुरुवातीला अमाऊंट होती त्याच अमाऊंटने ते घर घ्यावे लागले आहे आणि यावर्षी त्याच्या किमती कमी झाल्या आहेत. त्याच्यामुळे त्या विजेत्यांची ही मागणी आहे की त्यांनाही जे घर आहे ते कमी किमतीत किंवा आत्ता ज्या लॉटरीमध्ये किंमत लावलेली आहे त्या किमतीत मिळावी. सो हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.